नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉफी विथ केळकरच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, जीवन जगण्याच्या दोन पद्धती असतात. एक तर जे चाललंय ते चालू द्या आणि जगत राहा, किंवा जबाबदारी घ्या ते बदलण्याची. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 सवयी बघणार आहोत ज्या जर तुम्ही जबाबदारी घेऊन बदलल्यात ना तर तुम्ही नक्कीच फायनान्शियली स्टेबल होऊ शकता. चला तर मग सुरू करूया. पहिली सवय म्हणजे जसं तुमचं उत्पन्न वाढतं तसं तुमचे खर्चही वाढतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असं बघितलंय की जर त्यांना कळलं की त्यांना 10%ची इन्क्रीमेंट मिळणार आहे तर त्यांच्या लगेच डोक्यात सुरू होतं की मला जो मोबाईल घ्यायचा आता तो मी EMI वर घेऊ शकतो, किंवा आता मला एक्स्ट्रा पैसे मिळणार आहेत तर मी तर चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊ शकतो. मित्रांनो, माझं असं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही चांगले गॅजेट्स घेऊ नका किंवा चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाऊ नका, पण जर तुम्ही त्या एक्स्ट्रा उत्पन्न खर्चच करत राहिलात तर तुमची जी आजची परिस्थिती आहे ती तुम्ही बदलू नाही शकणार. मित्रांनो, बऱ्याच लोकांचा असा विचार असतो की आज का आज देखते कल का कल देखते. पण मित्रांनो, जर तुम्ही फ्युचरसाठी प्लॅनिंगच नाही केली तर तुम्ही फ्युचरमध्ये नेहमी सफर करत राहाल. आणि त्यामुळेच जसं तुमचं उत्पन्न वाढतंय तर जे एक्स्ट्रा इन्कम आहे ते इन्कम तुम्ही सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी वापरायला हवं. आणि त्याचबरोबर हा जो खर्च आहे तो तुम्ही तोच किंवा कॉन्स्टंट ठेवून उत्पन्न कसं वाढवावं किंवा उत्पन्न वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही कसे वाढवू शकाल यावर भर दिला पाहिजे. दुसरी सवय म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की तुमच्याकडे खूप वर्ष आहेत सेव्हिंग करायला, त्यामुळे आत्ता सेव्हिंग करण्याची गरज नाहीये. तर मित्रांनो, ही गोष्ट खूप चुकीची आहे. कोणत्याही एक्सपर्टला जर तुम्ही विचाराल तेव्हा तो तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही जर इन्व्हेस्ट करायचा विचार करताय किंवा सेव्हिंग करण्याचा विचार करताय तर ते आत्तापासून सुरू करा. भले तुमचं वय 15 वर्ष आहे, 20 वर्ष आहे, 30 वर्ष आहे, डझंट मॅटर, ते तुम्हाला आत्ता सुरू करायचंय. तुम्ही इन्व्हेस्टमेंट जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढ्या लवकर तुम्ही फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह करू शकाल.
तर मित्रांनो, तुम्हाला चार्ट मधून समजेल की किती डिफरन्स पडतो जर तुम्ही लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली. समजा एका ए नावाच्या व्यक्तीने 5,000ची SIP start केली 12% रिटर्न आहे आणि त्यांनी 20व्या वर्षी चालू केली, जे की त्याला 60व्या वर्षापर्यंत पाहिजे. म्हणजे पुढची 40 वर्ष तो नित्य नियमाने 5,000 रुपये भरत राहणार आहे. तो 12% रेट ऑफ रिटर्न आपण पकडलाय, तो एक ऑन अन ॲव्हरेज रिटर्न आहे जो तुम्हाला इंडेक्स फंड मध्ये मिळून जातो. इंडेक्स फंडला त्यातल्या त्यात एक सेफ आणि स्टडी म्युच्युअल फंड मानला जातो आणि त्यात तुम्हाला साधारण 12 ते 15% रिटर्न मिळतो लॉंग टर्म साठी. म्हणून आपण इकडे 12% रिटर्न पकडलाय. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की जर मी 5,000 रुपये 40 वर्ष गुंतवले तर मला जी शेवटची रक्कम मिळेल 60व्या वर्षी ती असेल साधारण 5 कोटी 94 लाख, म्हणजे साधारण 6 कोटी रुपये. आता मित्रांनो, जर हेच 5,000 रुपये मी वयाच्या 30व्या वर्षापासून सुरू केले, जे की 60व्या वर्षी मला पाहिजेत, म्हणजे माझ्याकडे 30 वर्ष आहेत, तर मित्रांनो फरक बघा, मिळणारे जे पैसे आहेत माझ्या 60व्या वर्षी ते असेल 1 कोटी 76 लाख रुपये.
तर मित्रांनो, बघू शकता 6 कोटी आणि 1 कोटी 76 लाख, फक्त 10 वर्षाच्या डिफरन्स नाही एवढा मोठा फरक पडतोय. आता याही पुढे जाऊन मित्रांनो आपण बघूया की चला 30व्या वर्षापासून माझी सॅलरी चांगली आहे तर मी 5,000 पेक्षा 10,000 रुपये दर महिन्याला SIP. तर मित्रांनो, आता मी 10,000 रुपयाची SIP चालू केली आणि सेम रेट ऑफ रिटर्न आपण पकडलाय 30 वर्षासाठी, तर मित्रांनो माझ्याकडे साधारण 3.5 कोटी रुपये जमा होतील 60व्या वर्षी. तरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की मी 5,000 रुपये 20व्या वर्षापासून सुरू केले तर माझ्याकडे 6 कोटी रुपये जमतील आणि मी 10,000 रुपये 30व्या वर्षापासून सुरू केले तर 60व्या वर्षी साधारण माझ्याकडे 3.5 कोटी रुपये जमतील.
तर पाठच्या उदाहरणात तुम्हाला क्लिअर झालं असेल की जर तुम्ही 20व्या वर्षापासून इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली, तेच तुम्ही जर 30व्या वर्षापासून इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली तर सेम वर्षानंतर तुम्हाला किती मोठा डिफरन्स पडतो. आणि त्यामुळेच मित्रांनो सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंट तुम्ही जेवढ्या लवकर सुरू कराल ना तेवढ्या लवकर तुम्ही फायनान्शियल फ्री व्हाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंटची ही सवय तुम्हाला लागली पाहिजे. मी असे लोक बघितले ज्यांची सॅलरी 2 लाख रुपये आहे पण तरी ते म्हणतात की महिन्याच्या अखेरीस आमच्याकडे पैसेच नाही राहत इन्व्हेस्ट करायला. आणि त्या उलट मी असेही लोक बघितले ज्यांची सॅलरी 20 ते 25 हजार आहे आणि तरी ते दर महिना काही अमाऊंट सेव्ह करतात किंवा इन्व्हेस्ट करतात त्यांच्या फ्युचरसाठी. आणि म्हणूनच मित्रांनो मी म्हणतो की इन्व्हेस्टमेंट ही एक सवय आहे आणि ती सवय लागायला वेळ लागतो. त्यामुळे जर तुम्ही अजूनही इन्व्हेस्टमेंट किंवा सेव्हिंग स्टार्ट केली नसेल तर या व्हिडिओ नंतर नक्कीच सेव्हिंग किंवा इन्व्हेस्टमेंट आत्तापासून स्टार्ट करा. तिसरी सवय जी तुम्हाला बदलायला पाहिजे ती म्हणजे तुम्ही काय स्पेंड करताय किंवा काय खर्च करताय त्याचा तुम्ही हिशोब ठेवत नाही. पूर्वीच्या काळात अशी सवय होती की तुम्ही जो एक एक पैसा खर्च केला त्याचा हिशोब डायरीत लिहून ठेवला जायचा आणि त्यामुळेच जेव्हा गोष्टी हाताबाहेर जायला लागायच्या तेव्हा आपण हा हिशोब बघून आपल्याला कळायचं की आपण कुठे पैसा एक्स्ट्रा स्पेंड करतोय जो कदाचित आपण वाचवू शकतो. पण हल्लीच्या जगात पैसा खर्च करणं हे एवढं इझी झालंय की बरेचसे लोक असं म्हणतात की आमच्याकडे 10 तारखेनंतर बेअरली एवढे पैसे उरतात की महिना संपेल. आणि म्हणूनच मित्रांनो तुम्हाला तुमचा खर्च हा दर दिवशी लिहायचा आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला जेव्हा असं वाटेल की आपला खर्च खूप हाताबाहेर होत चाललाय किंवा आपल्याकडे पैसे उरत नाहीयेत तर तुम्ही त्याला एक अनालाइज करू शकाल की तुम्ही कुठे खर्च करताय अननेसेसरीली आणि तुम्हाला कुठे कट डाऊन करायचं आहे. जे फायनान्शियल गुरुज असतात ना ते नेहमी आपल्याला सांगतात की सॅलरी झाल्यावर पहिले स्वतःला पे करा आणि मग दुसऱ्यांना पे करा. याचा अर्थ काय की पहिले तुमच्या सेव्हिंगसाठी, तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे बाजूला काढा आणि मग उरलेल्या पैशातनं तुम्हाला तुमचं पूर्ण महिना भागवायचा आहे, ज्यामध्ये तुमचं रेंट आलं, तुमचं महिन्याचा किराणा आला आणि इतर खर्च हा तुम्हाला त्यामध्ये भागवायचा आहे. आणि त्यामुळे जर तुम्ही तुमचा खर्च दररोज लिहिलात ना तर या सगळ्या गोष्टी अनालाइज करणं तुम्हाला खूप सोपं होईल. याही पुढे जाऊन आपण असं म्हणू शकतो की बऱ्याचशा लोकांना ना पैसे का साठवायचे, इन्व्हेस्टमेंट का करायचे, सेव्हिंग का करायचे हे खूप अनक्लिअर असतं, त्यांच्याकडे गोल नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर मला माझ्या रिटायरमेंटसाठी पैसे साठवायचे आणि माझ्या रिटायरमेंटला अजून 30-35 वर्ष आहेत. सो मी अशा एका स्कीममध्ये गुंतवेन आणि एवढी अमाऊंट गुंतवीन की त्याच्यामुळे 30-35 वर्षानंतर माझ्याकडे एक साधारण 1.5-2 करोड रुपये असतील, जेणेकरून माझी रिटायरमेंट लाईफ चांगली जाईल.
याच्याच उलट जर कोणाला 2-3 वर्षामध्ये काही पैसे पाहिजे, समजा तुम्हाला एक गाडी घ्यायची आहे ज्याच्यासाठी तुम्हाला 5 ते 6 लाख रुपये जमवायचे आहेत, तर तुमचं गोल बेस्ड सेव्हिंग अशी असली पाहिजे, गोल बेस्ड इन्व्हेस्टमेंट अशी असली पाहिजे की तुम्हाला महिन्याला एवढे पैसे बाजूला काढायचे आहेत की 3 वर्षात तुमच्याकडे 5 ते 6 लाख रुपये जमतील. आणि त्यामुळेच मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का या चॅनलवर आम्ही या आधीही असे बरेच व्हिडिओ टाकलेत आणि या नंतरही असे बरेच व्हिडिओ टाकणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमचं फायनान्शियल गोल अचीव्ह करायला खूप मदत होईल. चौथी सवय म्हणजे तुमच्या कर्जांना किंवा तुमच्या डेप्टना इग्नोर करणं. मित्रांनो, जसं मी मगाशी म्हटलं की हल्लीच्या जगात आहे ना खर्च करणं खूप इझी झालंय. एवढ्या गोष्टी अवेलेबल आणि त्या गोष्टी परचेस करणं एवढं इझी आहे ना की तुम्ही नाही म्हटलं तरी तुम्हाला ती इच्छा होते गोष्टी परचेस करण्याची आणि त्यामुळे कदाचित तुम्ही कर्जामध्ये बुडत जाता. बरेचसे लोक हल्ली मोबाईल किंवा अशा गोष्टी क्रेडिट कार्डच्या EMI वर घेतात आणि त्यांना कदाचित कळत नाही किंवा ते EMI जर तुम्ही भरले नाहीत तर तुमच्या क्रेडिट स्कोअरवर त्याचा इफेक्ट होतो. US मध्ये खूप लोक असे आहेत जे मल्टिपल क्रेडिट कार्ड वापरतात आणि एका क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी दुसरं क्रेडिट कार्ड वापरतात. या सायकलमध्ये ते अडकत जातात आणि त्यांच्यावर एवढं कर्ज होतं की ते कर्ज फेडायला त्यांना 30 ते 40 वर्ष लागतात. आणि मित्रांनो, हे सायकल जे आहे ते आता इंडियामध्ये स्टार्ट झाले. जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरताय तर तुम्हाला त्या क्रेडिट कार्डचं कम्प्लीट पैसे प्रत्येक महिन्याला भरायचे आहेत, कारण जे जर तुम्ही नाही केलं तर क्रेडिट कार्डचा इंटरेस्ट हा सगळ्यात जास्त इंटरेस्ट असतो आणि त्यामुळेच तो इंटरेस्टच तुमचं पूर्ण इन्कम खाऊन जातो. आणि म्हणूनच जर तुमच्यावर बॅड डेप्ट आहे, म्हणजे असं कर्ज त्याचा इंटरेस्ट रेट खूप जास्त आहे, उदाहरणार्थ क्रेडिट कार्डचं कर्ज झालं किंवा पर्सनल लोन झालं किंवा असं कर्ज की तुम्ही प्रायव्हेट बँकांकडनं घेता ज्याचा इंटरेस्ट 16%, 18%, 20%, 28% पर्यंत असू शकतो, ते कर्ज तुम्हाला आधी फेडायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा की जेवढं तुम्ही कर्जाला इग्नोर करत जाल तेवढं ते कर्ज वाढत राहील आणि तेवढंच डिफिकल्ट होईल तुम्हाला तुमच्या या कर्जाच्या सायकलमधनं निघणं. कर्ज वाढण्याचं अजून एक रिझन म्हणजे कंपॅरिझन. याने हा नवीन फोन घेतलाय किंवा हा व्यक्ती या टूरवर गेलाय, मलाही जायचंय. पण मित्रांनो, तुम्हाला हे कळलं पाहिजे किंवा तुम्हाला ते परवडतंय का. विकत तर तुम्ही काही घेऊ शकता, पण ते तुम्हाला परवडतंय का हे तुम्हाला कसं कळेल? तर मित्रांनो, इझी आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची आहे तर ती गोष्ट ज्या किमतीला आहे त्या किमतीचे 3 पट पैसे तुमच्याकडे असतील किंवा ती गोष्ट तुम्ही 3 वेळा घेऊ शकाल विदाऊट कर्ज, तर ती गोष्ट तुम्हाला परवडते. उदाहरणार्थ जर तुम्हाला 1 लाखाचा मोबाईल घ्यायचा आहे तर तुमच्याकडे 3 लाख आहेत का, म्हणजे तुम्ही 3 वेळा तो मोबाईल आत्ता घेऊ शकता का? हो, तर तुम्हाला तो मोबाईल परवडतोय. पण नाही तर तुम्हाला तो मोबाईल नाही परवडत आहे आणि त्यामुळेच तुम्ही पैसे सेव्ह करा आणि त्यानंतरच तो मोबाईल घ्या. आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुम्ही एका जॉबवर डिपेंडंट आहात तुमच्या इन्कमसाठी. मित्रांनो, 65% करोडपती लोक जे आहेत त्यांच्याकडे मिनिमम 3 स्ट्रीम्स असतात इन्कमच्या.
आता स्ट्रीम्स म्हणजे काय? तर स्ट्रीम्स म्हणजे अशा मल्टिपल गोष्टी ज्यामध्ये तुम्हाला इन्कम येतोय. तुमचा मेन जॉब हा तुमचा 9 ते 5चा जॉब आहे, ज्यामधनं तुम्हाला घर खर्चासाठी आणि सेव्हिंगसाठी पैसे मिळतात. आता 5 नंतरच्या वेळेमध्ये तुम्हाला असे काही इन्कम सोर्स जनरेट करायचे आहेत की ज्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्हली काम करण्याची गरज नाही, पण स्टील तुमच्याकडे त्यामधनं पैसे येत राहतील. उदाहरणार्थ, जर तुम्हाला लिखाणाची आवड असेल तर तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. ब्लॉगिंग मधनही काही ना काहीतरी पैसे मिळतात. तुम्ही स्वतःचा बुक लिहू शकता आणि ते पब्लिश करू शकता. मित्रांनो, या गोष्टीमध्ये तुम्हाला एफर्ट्स एकदाच द्यायचे आहेत, पण त्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला नेहमी येत राहणार आहेत. मित्रांनो, 9 ते 5 हा जॉब आहे ना, तो आपण आपल्या पोटासाठी करतो. Not necessary सगळ्यांना तो जॉब आवडतो किंवा नाही आवडत. पण मित्रांनो, अशी एक गोष्ट असते जी आपल्याला करायला खूप आवडते आणि त्यामुळे वेळ कसा जातो हे कळत नाही. जर तुम्ही त्याच गोष्टीमधनं इन्कम कसं कमवावं याबद्दल जर शिकलात ना, तर तुम्हाला कधी काम केलंय असं वाटणार नाही आणि तुमचा एक स्टडी इन्कमही जनरेट होईल. सो मित्रांनो, आपलं मेन इन्कम बरोबरच आपल्याला मल्टिपल इन्कम सोर्सेस जनरेट करायचे, जेणेकरून जर आपलं मेन इन्कम कधीही थांबलं तरी तुमच्याकडे एवढे पैसे येत राहतील की तुमचा घर खर्च चालेल. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. या चॅनलवर आम्ही असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही आमच्या आधीचे व्हिडिओ नाही बघितलेत तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की एकदा चॅनल गो थ्रू करा आणि तुम्हाला जे इंटरेस्टिंग व्हिडिओ वाटतील ते नक्की बघा, कारण का शिकायला बरंच काही आहे. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया कॉफी विथ केळकरच्या एक नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये.